नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. युती झाल्यास रत्नागिरी जिल्ह्यातील पाच मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ भाजपला मिळावे, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची प्रदेशाकडे मागणी. रत्नागिरी येथील साई हॉस्पिटलचा बॉम्बे नर्सिंग होमचा परवाना रद्द, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांची माहिती. जागतिक हिपॅटायटिस दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयानं काढली जनजागृती रॅली. आणि लोकमान्य टिळक यांच्या एकशे चाराव्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलं अभिवादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. येत्या निवडणुकीत युती झाली तर रत्नागिरी जिल्ह्यातील पाच मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळावे अशी मागणी प्रदेशाकडे केली असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे.
जिल्ह्याची बैठक माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सव्वीस तारखेला आमची संपन्न झाली. त्याच्यामध्ये जिल्हा बैठकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ येतात. युती झाली तर दोन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत. एकही मतदारसंघ समजा मिळणार नसेल तर मित्र पक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत पाचही ठिकाणी करण्यास भारतीय जनता पार्टीला परवानगी द्यावी. जर युती झाली नाही तर पाचही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवण्याकरता तयार आहे आणि तशी मागणी प्रदेशाकडे चव्हाण साहेबांच्या माध्यमातून करण्यात आली आणि तो तसा ठराव सव्वीस तारखेच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये मंजूर झाला. भारतीय जनता पार्टीला दोन जागा ह्या कोणत्याही परिस्थितीत मिळाल्या पाहिजेत आणि जे आमचे पारंपरिक मतदारसंघ आहेत ते आम्हाला मिळावेत अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाकडे आणि केंद्रीय नेतृत्वाकडे मागणी केलेली आहे. पाचही पैकी एकही जागा सुटली नाही तर आम्ही चव्हाण साहेबांना विनंती केलेली आहे की आपण आपल्या मित्र पक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत करूया.
भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्हा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शहराध्यक्ष राजेंद्र फाळके, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश केळकर, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष भाई जठार, राजू भाटलेकर आदी उपस्थित होते. यावेळी रेशन दुकानावर ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरणाच्या भाजपच्या मागणीला यश आल्याचं राजेश सावंत यांनी सांगितलं.
साधारण आठ दिवसापूर्वी संपूर्ण सरकारी यंत्रणा ही रेशन दुकानावर जे ग्राहक आहेत त्यांचा थंब घेऊन रेशन वितरित करते, परंतु टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे थंब इम्प्रेशन होत नसल्यामुळे लोकांना रेशन मिळत नव्हतं. परंतु माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं ॲडिशनल कलेक्टर बर्गे साहेब यांची चर्चा केली आम्ही की लोकांना थंब न घेता रेशन देण्यात यावं. त्या पद्धतीने केंद्रानं आणि राज्यानं हा निर्णय घेतला आणि लोकांना थंब न घेता सुरळीतपणे रेशन मिळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याकरता तातडीने निर्णय घेतल्याबद्दल संबंधित यंत्रणेचे आम्ही भारतीय जनता पार्टीकडून आभारी आहोत.
दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांच्या विशेष प्रयत्नातून रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नेटवर्क समस्या लवकरच दूर होणार असल्याचं राजेश सावंत यांनी यावेळी सांगितलं.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारत संचार निगम म्हणजे बी एस एन एल हे सरकारी मोबाईलचं नेटवर्क जे आहे हे पूर्णपणे कोलमडलं होतं. या बी एस एन एल मुळे मुळे ग्रामपंचायतीमध्ये असलेले सगळे ऑनलाईन व्यवहार असतील त्या सगळ्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. आणि म्हणून खासदार राणेसाहेब जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना एक निवेदन देण्यात आलं की रत्नागिरी पूर्ण जिल्ह्यामध्ये बी एस एन एलचे जे टॉवर्स आहेत त्यांची संख्या वाढवावी, जेणेकरून ग्रामीण भागातील जनतेला ही सेवा उपलब्ध व्हावी. आणि जो काही शासकीय यंत्रणेमधल्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीच्या मध्ये आपल्याला कॉम्प्युटरायझेशन झाल्यामुळे जर टॉवरची रेंजमध्ये नसतील किंवा रेंज नसेल तर बऱ्याच प्रमाणात अडचणी होत्या. सन्माननीय राणे साहेबांच्या प्रयत्नानं या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी टॉवरला मंजुरी मिळाली. या चार पाच महिन्यामध्ये सगळे टॉवर कार्यान्वित होतील.
गर्भपात केंद्राची मान्यता नसताना गर्भपाताच्या गोळ्या रुग्णांना दिल्याप्रकरणी रत्नागिरी टी आर पी येथील साई हॉस्पिटलचा बॉम्बे नर्सिंग होमचा परवाना रद्द करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीयुत अनिरुद्ध आठले यांनी दिली आहे.
आपण साई हॉस्पिटलचं जे आता बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टची नोंदणी आहे ती रद्द केलेली आहे. ते आपल्याकडे जे नियम आहेत त्या नियम बॉम्बे नर्सिंग ॲक्टचा नियम नंबर सात असं सांगतो की त्याच्यामध्ये जर कोणत्याही अपराधाबद्दल जर त्या व्यक्तीला किंवा त्या हॉस्पिटलला दोषी ठरवण्यात आले तर या कारणावरून किंवा अशा शुश्रूषागृहाच्या बाबतीत कोणत्याही इतर व्यक्तींना दोषी ठरवण्यात आले तर अशा कारणावरून आपल्या अधिनियमाच्या तरतुदीच्या अधीन राहून अशा व्यक्तीची शुश्रूषागृहाच्या बाबतीत झालेली नोंदणी कोणत्याही वेळी रद्द करण्याचा अधिकार हा शासनाने दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे जी सिव्हिल सर्जन यांच्यामार्फत जी कारवाई झाली तर त्या अनुषंगाने आपण हे त्यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आपण रद्द केलेलं आहे.
दरम्यान जिल्ह्यात डेंग्यूच्या आजाराचा प्रभाव अधिक होत असल्यामुळे नागरिकांनी आपली योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी केलं आहे.
साथरोगाचं अजूनही आपल्याकडं पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि वातावरणाच्या प्रभावामुळे अजूनही आपल्याकडे फिवरचे मोठ्या प्रमाणावर पेशंट आढळत आहेत. त्याच्यामध्ये आत्ता आपण बघितलं तर डेंग्यूचा आजार हा सगळ्यात जास्त आपल्याकडे आहे. इतर महाराष्ट्रातही त्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की डेंग्यूचे डास जे आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालतात आणि त्याच्यामुळे डासांमार्फत हा पसरणारा आजार आहे. त्यामुळे पहिल्यांदा काळजी आपल्याला असं घ्यायचं आहे की आपल्या घराभोवती आणि घराच्या परिसराभोवती कोणतेही पाणीसाठे आपलं जर असतील तर ते आपल्याला मोकळे करायचे आहेत. आपल्याला आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळायचा आहे. आपल्याकडे जर पाणीसाठे मोकळे करता येण्यासारखे नसतील तर त्याच्यामध्ये टाकण्याचं द्रव्य जे टेमेफॉस आहे ते आपण उपलब्ध करून घ्यावं. ते पाण्यात टाकलं तर अशा पाण्यामध्ये डास आळ्या होणार नाहीत. थोडक्यात डास आळ्या जर आपल्या झाल्या नाहीत तर डास होणार नाहीत आणि डासांमार्फत पसरणारे आजार होणार नाहीत. डासांपासून सगळ्यांनी संरक्षण घ्यावं, म्हणजे आपल्याला जे मॉस्किटो रिपेलेंट असतील किंवा खिडक्यांना जर आपल्याला प-, याचे प-, पडदे बसवायचे असतील तर ते बसवणं गरजेचं आहे. आणि डासांच्या संपर्कात जर आपण आलो नाही तर आ-, या आजारापासून आपल्याला, अ, प्रभ-, अ, आजारापासून आपल्याला संरक्षण मिळू शकेल. आरोग्य यंत्रणा आपली तया-, तयार आहे. आपल्याकडे जे क-, तापाचे जे पेशंट आहेत त्या सर्वांना आपण उपचार देतोय. व्हायरल फिवर असल्यामुळे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अंगदुखी आणि अशक्तपणा खूप मोठ्या प्रमाणावर येत आहे. आपण त्या दृष्टीनं लोकांना सांगतोय की आपण विश्रांती घ्यावी, पुरेसा, अ, शरीरामध्ये पाणी राहील ह्याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. औषधं जी डॉ-, डॉक्टरांनी दिली ती वेळेवर आपण घेतली पाहिजे आणि आपल्या पेशी कमी होत नाहीत ना ह्याच्याकडे, अ, त्याच्यामध्ये प्रकर्षानं लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
लोकमान्य टिळक यांच्या एकशे चाराव्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी रत्नागिरी येथील लोकमान्य टिळक जन्मस्थानाला भेट देत अभिवादन केलं. हिपॅटायटिस टाळता येऊ शकतो असा फलक घेऊन जागतिक हिपॅटायटिस दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत जनजागृती रॅली काढण्यात आली.
सर्वप्रथम या जनजागृती रॅलीचं उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, डॉक्टर संजय कलकुटगी, पोलीस उपअधीक्षक निलेश माईनकर, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. त्यानंतर हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर अर्जुन सुतार यांनी हिपॅटायटिस आजार, त्याची लक्षणं, उपचार आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपाय याबाबत के टीव्हीशी बोलताना माहिती दिली.
अठ्ठावीस जुलै हा जागतिक हेपॅटायटिस डे असतो. त्यानिमित्त आपण पंधरवडा साजरा करीत आहोत. या पंधरवड्यामध्ये आपण हेपॅटायटिसबद्दल वेगवेगळे कार्यक्रम घेत आहे. त्यामध्ये आपण जेलच्या लोकांची, जेलच्या कैद्यांची तपासणी केलेली आहे, रक्त तपासणी केलेली आहे, वेगवेगळ्या शासकीय संस्था आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांची तपा तपासणी केलेली आहे, तसेच गर्भवती महिलांची तपासणी केलेली आहे. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे रुग्ण येतात त्यांची आपण हेपॅटायटिस बी सी एसाठी तपासणी केलेली आहे. तर आज आपण या पंधरवड्यामधील एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे जनजागृतीसाठी, हेपॅटायटिसबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, त्यासाठी आपण जनजागृती कार्यक्रम आज ठेवला आहे, ते म्हणजे रॅली. तर रॅलीचा मेन उद्देश काय आहे, तर आपल्या जनमानसामध्ये किंवा समाजामध्ये कावीळ फक्त एकच प्रकारची माहीत आहे, तर वेगवेगळ्या प्रकार दो मेनली त्यामध्ये सौम्य प्रकारची कावीळ आणि गंभीर प्रकारची कावीळ असे दोन प्रकारचे <clears throat> कावीळ आहेत. सौम्य प्रकारमध्ये कावीळ ए आणि कावीळ ए याचा समावेश होतो आणि गंभीर प्रकारमध्ये आपण कावीळ बी, कावीळ सी आणि कावीळ डी या प्रकारचा समावेश होतो. तर त्याचा आपण प्रसार कसा होतो हे पाहणे फार गरजेचं आहे. कावीळ ए आणि ए ते दूषित अन्न, दूषित पाणी याद्वारे होते. तसं कावीळ बी, सी आणि डी जी आहे ती दूषित रक्त ज्यावेळी आपण घेतो किंवा दुसऱ्याच्या बॉडीमधील रक्त ब्लड बॉडी स्राव असेल किंवा त्याच्या रक्ताशी संबंध आला तर होतो, किंवा असुरक्षित न लैंगिक संबंध आला असेल किंवा आपण दूषित सुया वापरतो किंवा आईपासून बाळापर्यंत बाळाला सुद्धा हा रोग होऊ शकतो. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, त्याचे हे वेगवेगळ्या प्रकारची कारणे आहेत. त्यानंतर आपण याचे लक्षणे काय आहेत हे महत्त्व माहिती असणे फार गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना याची लक्षणं माहीत नसतात, त्यामुळे ते डॉक्टरांना दाखवत नाहीत. तर लक्षणे मेन त्यामध्ये मळमळणे, भूक न लागणे, पोट दुखणे, लिव्हरला सूज येणे, <clears throat> हातपाय सुजणे, लघवी गडद रंगाची होणे, डोळे डोळे पिवळे होणे हे प्रामुख्याने लक्षणं आढळतात. यामध्ये आपण ट्रीटमेंट नाही घेतली, काही वेळ आपल्या आपल्याला नाही समज समजला तर त्यापुढे जाऊन लिव्हर सिरोसिस आणि कॅन्सर होतो. म्हणून याचे प्रबोधन करणे फार गरजेचं आहे. न समाजामध्ये याची माहिती असणे फार गरजेचं आहे की जेणेकरून पुढे जाऊन हा आजार वाढणार नाही आणि लोके मृत्युमुखी पडणार नाही. कारण हा जवळजवळ जगामध्ये तीन टक्के आहे, म्हणजे शंभर जर आपण आजार पकडले तर त्या तीन लोकं ह्या आजारापासून मरतात. त्यामुळे याची लोकांमध्ये माहिती असणे, जनजागृती असणे फार गरजेचं आहे. म्हणून आपण आज आपण रॅली काढलेला आहे. त्याचे याचे या आजाराचे सर्व निदान, सर्व उपचार आपल्या सिव्हिल हॉस्पिटलने पूर्णपणे मोफत आहेत. त्यामुळे सर्व लोकांना मी विनंती आहे विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन या आजाराविषयी माहिती घ्यावी, हॉस्पिटलमध्ये येऊन त्याचे लक्षणं चेक करून घ्यावेत, निदान करून घ्यावे, त्यांची ट्रीटमेंट घ्यावी. पूर्णपणे मोफत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
जयस्तंभ मार्गे मध्यवर्ती बसस्थानकाजवळ रॅली आल्यानंतर नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून या ठिकाणी उपस्थितांची जनजागृती केली.
आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो. पीछे वाले आगे आओ, आगे वाले बैठ जाओ, पीछे वाले आगे आओ, आगे वाले बैठ जाओ. याच्या याच्यासोबत आम्ही काय काय करू? हे नाही की आहे तरी काय?
त्यानंतर या रॅलीची जिल्हा शासकीय रुग्णालयात सांगता झाली. या रॅलीत राभा शिर्के प्रशालेचे विद्यार्थी, भारत स्काउट्सचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, शिक्षक आदी सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी श्री विजय सुखदरे, श्रीमती आरती कदम, पवन शिसोदे, श्रीमती नम्रता पांचाळ, सचिन भरणे इत्यादींनी परिश्रम घेतले.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. युती झाल्यास रत्नागिरी जिल्ह्यातील पाच मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ भाजपला मिळावे, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची प्रदेशाकडे मागणी. रत्नागिरी येथील साई हॉस्पिटलचा बॉम्बे नर्सिंग होमचा परवाना रद्द, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांची माहिती. जागतिक हिपॅटायटिस दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयानं काढली जनजागृती रॅली. आणि लोकमान्य टिळक यांच्या एकशे चाराव्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलं अभिवादन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.